तो विरोधक मतं समोर ठेवून कशा घाणेरड्या प्रवृत्तीनं एखाद्या गोष्टीचं भांडवल करतात हे कालच्या त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रासमोर आलेलं आहे. आणि याला खरी चपराक जी दिली ती सन्माननीय न्यायालयाला मी मनापासून धन्यवाद देतो की हा कुठेतरी बंद पुकारायचा, सरकारच्या विरोधामध्ये पुकारायचा आणि त्याचं राजकारण करायचं, हे ज्यांचे मनसुबे होते ते काल न्यायालयानं धुळीला मिळवलेले आहेत. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याचा विडा जो काही विरोधकांनी उचललेला आहे तो महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीला शोभेल असा नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बदलापूरला जी दुर्दैवी घटना एका कुटुंबाच्या बाबतीमध्ये घडली, त्या पीडित कुटुंबाच्या मागं उभं राहण्यापेक्षा त्या चार वर्षाच्या मुलीच्या त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करून आजचा बंद त्यांनी पुकारलेला होता. परंतु कालची पत्रकार परिषद आपण जर बघितली असेल तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या पीडित कुटुंबाला किंवा त्या मुलीला न्याय देण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम कालच्या पत्रकार परिषदेतनं झाला. हा प्रसंग घडला ह्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध देखील केलेला आहे आणि जो कोण हा नीच नराधम आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे. यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे काही करावं लागेल ते सरकार प्रामाणिकपणानं करणार आहे, हे मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु विरोधक मतं समोर ठेवून कशा घाणेरड्या प्रवृत्तीनं एखाद्या गोष्टीचं भांडवल करतात हे कालच्या त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रासमोर आलेलं आहे. आणि याला खरी चपराक जी दिली ती सन्माननीय न्यायालयाला मी मनापासून धन्यवाद देतो की हा कुठेतरी बंद पुकारायचा, सरकारच्या विरोधामध्ये पुकारायचा आणि त्याचं राजकारण करायचं, हे ज्यांचे मनसुबे होते ते काल न्यायालयानं धुळीला मिळवलेले आहेत.